फल फलटण बारामती रस्त्यावरती एस टी बस पेटलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी फलटणपासून जवळपास चार किलोमीटर अंतरावरती बारामती बाजूला एस टीने पेट घेतलेला आहे. सी एन जी असलेली एस टी बारामतीकडून फलटण या ठिकाणा ठिकाणाकडे निघाली होती आणि बरोबर अ, या ठिकाणी अ, तीन वाजण्याच्या सुमारास एस टीने पेट घेतलेला आहे. सुदैवाने या ठिकाणी एस टीमध्ये जे काही प्रवासी होते त्यांना या ठिकाणी वाचवण्यात यश आलेलं आहे. एस टीच्या काचा फोडून अ, सर्व प्रवाशांना या ठिकाणी बाहेर काढण्यात आलेलं आहे. अ, प्रशासनानं अ, पोलीस प्रशासनानं दोन्ही बाजूची वाहतूक या ठिकाणी पूर्णपणे बंद केलेली आहे. दोन्ही बाजूला येणारी वाहनं थांबवली आहेत. हा त्याचबरोबर अ, फलटणकडून येणारी ही वाहनं या ठिकाणी थांबवली आहेत. त्याचबरोबर अ, बारामतीकडून येणारी सर्व वाहनं थांबवली आहेत. बारामतीकडून अ, फलटणकडे निघालेली एम एच चौदा बी टी एकोणपन्नास एकाहत्तर ही एस टी बस आहे. सी एन जीवरची ही एस टी बस आहे आणि बारामती डेपोची ही बस असण्याची शक्यता आहे, जी बारामतीकडून अ, फलटणकडे निघाली असताना अचानकपणे या ठिकाणी पेट घेतलेला आहे. त्यामध्ये अ, आपण पाहू शकता एस टी जवळपास आता पूर्णपणे जळून अ, खाक होण्याच्या मार्गावरती आहे. अ, साधारणपणे तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनास्थळावरती अ, ॲम्ब्युलन्स तैनात झाले आहे. त्याचबरोबर अ, पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे. अ, पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी अ, सक्त सूचना दिल्या जात आहेत. अ, लोकांना बी या ठिकाणी अ, कोणत्याही प्रकारचं पुढं येऊन दिलं जात नाहीत, कारण ही सी एन जीवरची एस टी बस असल्यामुळं या एस टीच्या मध्ये जी सी एन जीची टाकी आहे ती कोणत्याही क्षणी त्या त्याचा स्फोट होऊ शकतो. अ, म्हणून या ठिकाणी अ, पोलीस प्रशासनाकडून अ, या ठिकाणी काळजी घेतली जात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, जी अ, बारामती अ, फ- फलटण रस्त्यावरती जी एस टी बस आहे हिने या ठिकाणी पाण्याचा टँकर आलेला आहे. अग्निशामन अ, शामक या ठिकाणी अ, पाचारण केलेला हा, अ, असणार आहे. या ठिकाणी अ, अग्निशामकचा टँकरही आलेला आहे. आता मात्र फलटण नगर परिषदेचा अग्निशामकचा टँकर आलेला आहे आणि घटनास्थळावरती आता अ, अग्निशामकचे अ, कर्मचारी या ठिकाणी तैनात झालेले आहेत. अ, आपण पाहू शकता आता युद्ध पातळीवरती अग्निशामक अ, एक टँकर आला आहे. त्याचबरोबर अ, त्या ट्रॅक्टर टँकर पाण्याचा असे दोन टँकर या ठिकाणी आता उपलब्ध झाले आहेत. आता अगदी काही मिनिटातच या ठिकाणी अ, पाणी या ठिकाणी अ, अग्निशामकच्या टँकरच्या माध्यमातून आता सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, जवळ ये, पुढे.
अ, बारामती कोल्हापूर ही एस टी बस होती आणि अ, किती वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी ही घटना घडलेली आहे?
ही घटना साधारण सहा प- सव्वा तीनच्या दरम्यान. सव्वा.
सव्वा तीनच्या अ, दरम्यान ही घटना घडलेली आहे. आता अग्निशामक अ, दलाच्या माध्यमातून या ठिकाणी पुढे ये. ए पुढे की अ, कलाप्पांना आवाडे जवाहर साखर कारखाना म्हणजेच फलटणचा श्रीराम कारखाना यांचा हा अ, टँकर घटनास्थळी दाखल झालेला आहे. अग्निशामकच्या माध्यमातून आता ही अ, जी आग लागलेली आहे एसटीला ती आता विझवण्यात येत आहे. अ, या ठिकाणी अ, दोन दोन टँकर या ठिकाणी आले आहेत अग्निशामकचे. आता त्यांच्या माध्यमातून अ, या ठिकाणी आपण पाहू शकता दोन्ही बाजूनी अग्निशामकच्या माध्यमातून अ, या ठिकाणी आता एसटी विझवण्याचं या ठिकाणी काम चालू आहे. अ, या एस टी मध्ये आपण आता खरं तर जाणून घेणार आहोत या एस टी मध्ये किती अ, प्रवासी या ठिकाणी प्रवास करत होते आणि दोन्ही बाजूनी या ठिकाणी आता पाण्याचा फवारा येत. अरे एक बाजूने मला असं दाखव की दोन्ही पण ती असं असं फिरवून जरा. एस टी महामंडळाचे अ, अधिकारी या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले आहेत. अ, साहेब एक मिनिट, अ, अ, कुठून कुठे चालली होती एस टी ही?
बारामती कोल्हापूर बस होती.
एस टी मध्ये किती प्रवासी होते?
सर्वसाधारण तीस एक प्रवासी होते.
तीस प्रवासी होते. अ, या ठिकाणी सर्व प्रवासी बाहेर काढण्यात यश आलेलं आहे.
सुरक्षित सुरक्षित प्रवासी बाहेर काढण्यात यश आलेलं आहे.
अ, तर कशा पद्धतीने हे प्रवासी सर्व बाहेर काढण्यात आले आहेत?
त्यांना सांगितलं गाडी घेतलेलं आहे. एक एक जण पटकन खाली गाडीतून उतरून बाजूला व्हावं.
चालक आहे कुठे आहे?
चालक बाजूला घटना घडलेली आहे, दिसून येत आहे.
सीएनजीची एस टी बस आहे आम्हाला समजलंय.
सीएनजीची बस आहे, सीएनजीची बस आहे.
अ, या ठिकाणी दिनेश शिंदे साहेब उपस्थित. फलटण पोली- पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांनी लोकांना या ठिकाणी दोन्ही बाजूला अ, ठेवले आहे. अ, खरं तर अ, दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली साहेब. तसेच अ, पोलीस उपनिरीक्षक दिनेश अ, शिंदे साहेब या ठिकाणी दाखल झाले आहेत. त्यांनी सर्व या ठिकाणी त्यांचे कर्मचारी उपलब्ध झाले आहेत. अ, दोन्ही बाजूला या ठिकाणी सर्व अ, वाहतूक थांबवण्यात आली आहे. आग विझवण्यात दोन टँकरच्या सहाय्याने या ठिकाणी अ, पूर्णपणे आग विझवण्यात आली आहे. आता
एस टी पेटल्याची बातमी समजताच फलटण शहर असेल किंवा आजूबाजूच्या असणाऱ्या घटनास्थळाच्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी केलेली आहे. एस टी पूर्ण आता जळून खाक झालेली आहे. अग्निशामक दलाचे जवान आपल्या जीवाची बाजी करून ही एस टी विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. एस टी जवळपास विझलेली आहे, परंतु यामध्ये कुठलीही घटना दुर्घडली नाही. अतिशय गाडीने चालत्या गाडीने पेट घेतला आणि ड्रायव्हरच्या लक्षात ही घटना आल्यानंतर ड्रायव्हर आणि कंडक्टर यांनी या बसमध्ये असणाऱ्या प्रवाशांना सूचना दिली की गाडीने पेट घेतलेला आहे, तुम्ही सुखरूप बाहेर निघा. त्यानंतर मात्र प्रवाशांनी त्या ठिकाणून बसमधून गाडीने पेट घेतल्यामुळे.
तीस प्रवासी साधारण प्रवास करत होते आणि यामध्ये यावेळेस सर्व प्रवाशांना या ठिकाणी बाहेर काढण्यात यश मिळालं आहे. काचा फोडून या ठिकाणी प्रवाशांना बाहेर काढलेला आहे. आपण ड्रायव्हर कुठे परत या एस टी मध्ये तीस प्रवासी होते. सर्व प्रवाशांना बाहेर काढण्यात यश मिळालेलं आहे. कुणीही जखमी झालेलं नाही. सुदैवाने ही घटना सव्वा तीनच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. बोलो की ड्रायव्हर बोल. या ठिकाणी अग्निशामकची तिसरी गाडी या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि आता वीज पूर्णपणे एस टीने जे पेट घेतला पूर्णपणे आटोक्यात आलेला आहे. पहिला या ठिकाणी टँकर संपलेला आहे. जो श्रीराम साखर कारखान्याचा टँकर पहिल्या या ठिकाणी पोहोचला होता. आता मात्र दुसरा या ठिकाणी अग्निशामकचा बंब जो फलटण नगर परिषदेचा आहे तोही या ठिकाणी तिसरा दाखल झाला आहे. त्या अगोदर नगर परिषदेचा पहिला टँकर या ठिकाणी आला होता आणि आता तिसऱ्या टँकरच्या माध्यमातून या ठिकाणी युद्ध पातळीवरती आग विझवण्यात येत आहे. एस टीची आग पूर्णपणे आता विझवण्यात आली आहे. जवळपास तोपर्यंत एस टी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी झालेली आहे. ड्रायव्हर कंडक्टर फलटण बस स्थानकाचे अधिकारी, त्याचबरोबर फलटण पोलीस प्रशासनाचे अधिकारी सर्व घटनास्थळी दाखल झाले आहेत. सुदैवाने या एस टी मध्ये कुठलीही जीवित पंप आहेत पाण्याचे, त्या या ठिकाणी तीन या ठिकाणी आले आहेत आणि आता पूर्णपणे आग आटोक्यात आली आहे. आपण लवकरात लवकर एस टीचे चालक आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी किती प्रवासी होते हे आपण जाणून घेणार आहोत. आता मात्र तब्बल एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर साधारणपणे अर्ध्या तासानंतर वाहतूक आता सुरळीत झाली आहे. एका बाजूची वाहतूक जवळपास आता सुरळीत झाली आहे. आणण्यात यश मिळवलं आहे. बारामती आगाराची बारामती कोल्हापूर एस टी बस साधारणपणे पावणे तीनच्या सुमारास बारामती या ठिकाणावरून निघालेली आहे आणि ती फलटण जवळ अगदी फलटण पासून तीन चार किलोमीटर अंतरावरती आल्यानंतर अचानक या ठिकाणी पेट घेतलेला आहे. सी एन जी वरती एस टी आहे, एम एच चौदा बी सोमवार पेठ जे आहे त्याच्याजवळ या ठिकाणी एस टी अचानक पेट घेतला. चालकाच्या हे निदर्शन झाल्यानंतर तात्काळ एस टीमध्ये जे काही तीस प्रवासी होते त्यांना या ठिकाणी काचा फोडून लवकरात लवकर बाहेर काढण्यात यश आलं. यामुळं कोणत्याही प्रकारचं आतील प्रवाशांना या ठिकाणी धोका झाला नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण प्रवाशांना सुखरूप या ठिकाणी उतरवण्यात चालक आणि वाहक यांनी जी मेहनत घेतली सुरुवातीला त्यांना यश आलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं जी वाहतूक थांबवली होती, दोन्ही बाजूची वाहतूक थांबवली होती, प्रशासनाचे अधिकारी तात्काळ या ठिकाणी घटनास्थळी आले आहेत. यामध्ये पोलीस प्रशासनाचे कर्मचारी सुरुवातीला या ठिकाणी आले आहेत, त्याचबरोबर एस टी फलटण डेपोचे अधिकारी या ठिकाणी आले आहेत. बोलो ड्रायव्हर बोलो.
साहेबांच्या जवळ कुठले उभं राहिले ते इकडे काय इकडे.
वैभव पेट घेतल्यामुळं त्याने पेटली होती. सव्वा तीन वाजण्याच्या सुमार तीन ते सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. यावेळी एस टीमध्ये तब्बल तीस प्रवासी होते. मात्र चालकाच्या हे लक्षात आल्यानंतर तात्काळ सर्व प्रवाशांना काचा फोडून खाली उतरवण्यात आलं. त्यामुळे सुदैवाने यामधली जीवितहानी टळलेली आहे. कोणत्याही या ठिकाणी प्रवाशाला या ठिकाणी बाहेर काढण्यामध्ये यश मिळालं आहे. त्यानंतर घटनास्थळी फलटण नगर परिषदेचे या ठिकाणी टँकरचा या ठिकाणी टाकी या ठिकाणी उपलब्ध झाली. त्याचबरोबर श्राम कारखान्याचे बंब, त्याचबरोबर नंतर नगरपालिकेचा एक बंब उपस्थित झाल्यानंतर आता एस टीतील सर्व आग विझवण्यात यश मिळालेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व एस टीचा सांगाडा आपण आता पाहू शकता, ज्या ठिकाणी पूर्णपणे जळून खाक झालेले आहेत, सर्व टायर जळालेले आहेत. पुढे द्यावं होतं जे पेट घेतला होता
मोर्चा बाजूने गाडी पेटली होती.
या ठिकाणी ज्यांनी पहिल्यांदा बघितलं होतं असे प्रत्यक्षदर्शी त्यांनीच या ठिकाणी चालकांना सांगितलं. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव राजेंद्र तुकाराम होळकर.
काय या ठिकाणी प्रकार घडला होता नेमका?
मी तिकडल्या बाजूने येत होतो. आमची चे- माझी गाडी आणि त्याची गाडी समोरासमोर चिटकलेली होती. म्हणजे तिकडून येताना फलटणमुळे त्या गाड्या किती गरम होत्यात काय हे चालकाला अजिबात कळत नाही.
तुम्ही फलटणवरून येत होता, त्यामुळं गॅसमुळे हा सातारा.
मग ते या आगाराला काम करतो.
तुम्ही कुठली एसटी घेऊन निघाला होता?
मी फलटण बारामतीच करतो. या शिटल शिटल.
शटल घेऊन निघाला होता. पुढे तर मानलं पाहिजे, ह्यांच्या लक्षात जर नसतं आलं तर खूप मोठी घटना या ठिकाणी घडली असती. त्यामुळं यांचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. वाहतूक आता सुरू केलेली आहे. ड्रायव्हर कुठे?
साईडला पडलो गेलो.
नाही, बस आता जाऊन द्या काय. खरं तर मोठा धक्का बसलेला आहे या- या एसटीच्या चालकांना. मोठा सुदैवाने सर्व प्रवाशांना या ठिकाणी वाचवण्यात यश आलेलं आहे. वैभवच्या समोर तिथल्या चालकाला याची जाणीव करून दिली आणि यामुळेच हा मोठा अनर्थ या ठिकाणी अ, टळलेला आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी सोमवार पेठेच्या अगदी जवळ दोन किलोमीटर अंतरावरती फलटण.